जिंतूर तालुक्यातील डिग्रस येथे जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली. पुतळा परिसराची स्वच्छता करत असताना येथे बूट घालून आलेल्या एकाला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण झाली. हे पवित्र स्थळ आहे, तुम्ही बूट घालून का आला असे म्हटल्यानंतर संबंधितांनी जातीवाचक शिवीगाळ करून दगड व काठीने मारहाण केली. याच दरम्यान भांडण सोडवण्यासाठी आलेल्या फिर्यादीच्या पत्नीला आणि इतरांनाही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी मारहाण आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी करत आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.